ठाण्याच्या मुख्य मार्केटमध्ये आलो आम्ही हा, आणि आजूबाजूचा परिसर गजबजून गेलेला आहे. असे रोड आहेत आतमधले.
या खेळायला.
हां, छान आहेत काकड्या, गावठी आहेत. हा, दांड्या पण आहेत तिकडे, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी आहेत. व्हरायटी तुम्ही बघाल ना, आता एक पॅटर्न आम्ही सिलेक्ट केला, त्यामध्ये साड्यांचे जे कलर आहेत ना, तुम्ही बघून हैराण होऊन जाल. सध्या नवरात्री, दिवाळी, दसरा, आपले संक्रांत, पुढे कार्यक्रम आपले सुरूच असतात, लग्न वगैरे. एवढे कलर आहेत हे बघा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता बघताय ना पाठीमागे काय आहे परिसर, हा आहे ठाण्याचा. आम्ही आलोय तलावपल्लीला, प्रसिद्ध असं ठिकाण ठाण्यामधलं. आणि इकडे येण्याचं कारण आज निवांत वेळ काढला, म्हटलं जाऊया, बरेच दिवस कुठे बाहेर फिरायला नाही गेलोय, गावाहून आल्यापासून आपलं काम होतं, तर आज म्हटलं थोडासा वेळ काढला आम्ही आणि आलोय ठाण्यामध्ये. नवरात्रीचा सण येतोय आणि त्यामुळे मार्केट पूर्ण फुललेलं असणार, म्हटलं जाऊया ठाण्याचा मार्केट फिरूया जरा. आम्ही गणपतीच्या टायमाला दादरला गेलेलो, ते मार्केट दाखवलेलं, बऱ्याच जणांना आवडला तो व्हिडिओ. तर यावेळेस म्हटलं जरा नवरात्रीच्या सणाच्या अगोदर आपण ठाण्याच्या मार्केट इकडे फिरूया जरा. जवळपास तलावपल्लीचं मार्केट आहे, इकडे बघण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. सो आम्ही इकडची आठवण म्हणजे आम्ही फॅमिली सगळे इथे आलेलो, फिरलेलो, मजा वेगळी असते. संध्याकाळच्या वेळेस जाम रिलॅक्स वाटतं, छान वाटतं. इकडे एक मंदिर पण आहे, तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं इकडे पुतळा आहे, छान मस्त वाटतं इकडे परिसरात. हे बघा, पाऊस पडतोय बारीक बारीक. आणि नवरात्री निमित्त आता इकडे एक मंडळ आहे मोठे, इथे खूप गर्दी असते. आता हे काम चालू होईल आणि भरपूर मंडळी इकडे येतात देवी दर्शन करायला. आपण जाऊया मार्केट फिरायला सुरुवात करूया, बघूया काय बघायला मिळतंय इंटरेस्टिंग. पण इथे छान वाटलं. इथे आम्ही जवळ एक 15-20 मिनटं निवांत इथे वेळ घालवला आणि म्हटलं जाऊया आता पुढे. तर फिरूया आज जरा. छत्री आणलीस काय? छत्री नाही आणले वर्षाने. पाऊस बारीक बारीक सुरू झाला आहे, पण आता ह्या परतीचा प्रवास पावसाचा, त्याच्यामुळे काय जास्त नाही येऊन जाऊन. ठाण्यामध्ये आलो की दादरला कसे बसलेले असतात गावातली मंडळी, तशी इकडे पण भाज्या. आता सध्या हे आहे ना पितृपक्ष, त्याच्यासाठी हा भाज्या आहे, भोपळा वगैरे सगळे घरगुतीच भाज्या लागतात ना त्यासाठी नैवेद्याला. कधी पण या तुम्ही, ठाण्याचं हे मार्केट फुललेलं असतं, कधी पण या तुम्ही. हे बघा, भाज्या आल्यात इकडे. फुल मार्केट आहे, पूर्ण फुलांचंच मार्केट आहे इथे.
या खेळायला.
हां, छान आहे काकड्या, गावठी आहेत. हा, दांड्या पण आहेत तिकडे, छोट्या मोठ्या दोन्ही आहेत. झेंडू चांगला आहे, फ्रेश आहे. इकडे फुलांच्या भरपूर साऱ्या व्हरायटी, किती प्रकारचे फुलं आहेत बघ. हा मार्केट फिरायला छान वाटतो इथे, म्हणजे तुम्हाला A to Z वस्तू मिळणार घरातल्या, भाजीपासून सगळं. इकडे फ्रूट आहे त्या साईडला, बघूया तिकडे पण.
इकडे कोथिंबीरसाठी फेमस आहे स्पॉट. इकडे मके. लोकल मार्केट फिरायची मजा वेगळी आहे आणि त्यातल्या वाईब्स वेगळ्या असतात, मजा येते. प्रत्येक शहराची एक ओळख असते तिथलं मार्केट. पण फ्रेश भाजी असते इकडे, एकदम मस्त मोठं मार्केट आहे ठाण्यामधलं. तलावपल्लीचं भाजी मार्केट इथलं. सगळ्यांची वर्दळ, सकाळ सकाळ भाजी घ्यायला आले सगळे. चला त्या साईडला जाऊया जरा. मोठे मोठे लिंबू संत्र्यासारखे दिसत आहेत. 20ला 4. गावाला जे काही मिळतं ना आपल्याला फ्रीमध्ये ते शहरामध्ये विकायला येतं. हे बघा कुरडूचे आहे ते. भाताच्या लोंबी आता डिमांड खूप आहे इकडे मार्केटला. हे तोरणं बनवले तसे मस्त वाटत. संतोषम असं इकडे एक नाश्त्याचं शॉप आहे. मार्केटच्या बाजूला असल्यामुळे बरं पडतं इथे. आलो इथे जरा नाश्ता करून घेऊ काहीतरी. तुला काय घ्यायचं? डोसा. तू जास्त करून डोसाच घेतेस ना. चला मस्त 2 मसाले डोसे घेतलेत आणि छान आहे इथे, भरपूर मंडळी येतात. म्हटलं चला इथे टेस्ट करूया. मध्ये आहे भाजी, वरती आहे डोसा, चटण्या एकदम भारी भारी दिसत आहेत. टेस्ट कसे आहे? हॉटेलचं नाव आहे संतोषम, चव आहे उत्तम. नारळ बघा 50ला असणार आता. मार्केटमध्ये रेट वाढला आता. तुम्ही जुनी गाडी बघितली का MSRTC? Swargate Vasai अशी कुठे गाडी बघायला मिळणार नाही आता. ठाण्याच्या मुख्य मार्केटमध्ये आलो आम्ही हा, आणि आजूबाजूचा परिसर गजबजून गेलेला आहे. असे रोड आहेत आतमधले. हे रोड खऱ्या अर्थाने गाड्यांसाठी आहेत, पण ते एवढ्या दुकान आहेत ना, गाड्या इकडे काय फिरणार. हे घे ना चाफ्याची फुलं घे ना. घागरे बोलतात, काय बोलतात ना घागरे, डान्स करा, घागरा चोली लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी आहेत. 400, 500, 250, 200 अशा रेंजमध्ये आहेत सगळे. हा इकडे पण आलेलो आपण मागच्या वेळेस. इमिटेशन ज्वेलरी मिळते ते, भरपूर व्हरायटी आहे इथे. तिथे मोठं मार्केट असल्यामुळे ना इथे रेट तुम्हाला रिझनेबलच मिळणार. ठाण्यातला आणखीन एक फेमस वडापाव हे गजानन वडापाव फेमस आहे खूप आणि ओळख आहे खास करून ठाण्यामधली गजानन. त्यानंतर मामलेदार मिसळ जगात भारी. <laughs> भरपूर लोक इकडे येऊन आहे ना नाश्ता वगैरे करतात. आम्ही ठाण्यात फिरता फिरता एक सुहागन साडीबद्दल ऐकलं होतं, म्हटलं तिकडे जाऊया. इकडे मार्केट खूप फिरलो आम्ही. आतल्या इकडे इकडे गल्ली गल्लीमध्ये ना खूप सारे शॉप आहेत. तर इथे पण साड्यांचे शॉप आहेत भरपूर, मोठे मोठे पण होलसेल असे शोरूम आहेत. तर आम्ही पुढे आल्यानंतर गजानन वडापावपासून पुढे यायचं. इकडून असं इकडे बिल्डिंगचं काम चालू आहे. इथून एक राईटला ते शॉप आहे, तिकडे जाऊन बघूया. आता सणासुदीच्या दिवसामध्ये नवरात्रीमध्ये तर 9 दिवस 9 रंग परिधान केलेल्या साड्या बऱ्याच महिला, त्यासाठी साड्या घेणं हे होतंच. आम्ही आत्तापर्यंत ना भरपूर साऱ्या साड्यांचे व्हिडिओज केलेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी. म्हणजे आम्ही कुठे भिवंडीला गेलो आहे, कल्याणला गेलो आहे, बदलापूर, खोपोली, पनवेलमध्ये गेलेत, दादरला गेलो आहे, पण ठाण्याला पहिल्यांदा मी आलो आहे.
हो.
तर म्हटलं आलो तर तुम्हाला इकडचं काय आहे ते बघायला मिळणार आहे. पाठीमागे इकडे मोठं शोरूम आहे सुहागन, ठाण्यातलं मोठं शोरूम आहे सुहागन सारीज. म्हटलं जाऊया, चला बघूया आतमध्ये साड्या कशा आहेत काय.
हो. वा, मस्त वाटतं एकदम.
मोठा आहे रे शोरूम, एकदम भारी मोठा आहे.
हा, भारी वाटतंय ना?
सणासुदीचे दिवस म्हटले की शॉपिंग हा विषय येतो. आतमध्ये पण वाटतं इकडे काहीतरी कस्टमर आलेत, आतमध्ये पण काहीतरी बघूया.
इकडे का आतमध्ये पण आहे का?
इकडे काउंटर आहे सगळीकडे, विचारूया रिटर्न आपण. इकडे भरपूर साऱ्या व्हरायटी साड्या त्यांनी आम्हाला दाखवण्यासाठी ठेवल्या तिथे आणि कस्टमर तर चालूच आहे तिकडे. तुमचं शोरूम तर त्याबद्दल ऐकलं होतं, साड्या चांगल्या चांगल्या मिळतात, व्हरायटी साड्या आणि भरपूर साऱ्या, म्हणजे तुमचं शोरूम पण खूप मोठं आहे.
Yes.
ठाण्यामध्ये आलं तर म्हटलं जाऊया आणि त्यांच्याकडे सगळ्या गोष्टींची माहिती काढू, कारण आपण भरपूर साऱ्या ठिकाणी मार्केटची व्हिडिओ करतो ना, तर इकडे पण आलं तर म्हटलं बघूया काय इकडे ऑफर आहे आणि काय साड्या सध्या आहेत.
Yes.
तर ह्या साड्या स्टार्टिंग रेंज वगैरे कशी काय तुमच्याकडे?
आपल्याकडे स्टार्टिंग रेंज 500 रुपयापासून आहे.
ओके
500 रुपयापासून ते आपण 30,000पर्यंत साड्या आहे.
ओके
आता आपण ग्राउंड फ्लोअरला उभे आहे ना, तर हे आपले 500 ते 1500चा हा काउंटर आहे.
ओके,
सगळे व्हेरायटी अलग अलग ठिकाणी असेल तर काय असते, बरं राहते, गिरायकांना पण बरं राहते.
बरोबर. आणि बघतोय सध्या कस्टमर्स तुमच्याकडे आहेतच सकाळपासून. आता सणासुदीच्या टायमाला तर गर्दी होत असेल मग.
होते होते नाही, फुल गर्दी असते आपल्याकडे, 12 महिने गर्दी असते.
इकडे हे गडवाल ना, कलर बघा किती आहेत.
गडवाल.
नवीन आलेत का ते
गडवाल हा आपलं नवीन आयटम आहे. 50 कलर रेडी आहे आपल्याकडे, 50 कलर रेडी आहे.
ह्याच्यामध्ये म्हणजे पॅटर्न सेम, फक्त कलर त्यामध्ये वेगळे येतात, कॉम्बिनेशन.
तर आपलं एकदम हां, रेडी रेडी माल आहे.
आणि एकदम सॉफ्ट आणि अशी हलकी साडी एकदम.
एकदम लाईट वेट साडी आहे, हलकी साडी.
ही कशी पडते?
हे आपल्या 2700च्या रेंजमध्ये येते, 2890 काहीतरी आहे.
2700ची रेंज आहे पण ओरिजिनल ओरिजिनल गडवाल.
ओरिजिनल प्युअर कोइंबतूरची साडी आहे, 2800ची प्युअर.
ओके,
याच्यात अजून प्युअर पण येते, ते 6-7 हजार रुपयाची पण आहे, ते पण आपल्याकडे.
अच्छा,
आपल्याकडे दोन्ही प्रकार आहे, सेमी खालती, प्युअर वरती, म्हणजे आणि क्वालिटी नंबर 1, क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही.
म्हणजे त्याच्यावरती पण 50 कलर याच्यामध्ये. ओके, आतमध्ये कशी आहे डिझाईन बघूया जरा.
छान कलर आहे, तुम्ही चॉईस पण चांगलाच कलर घेतला आहे, सोबर कलर.
सिम्पल अँड सोबर आहे लुक तुम्हाला एकदम असा. म्हणजे 27ची साडी आहे, 2700ची, पण त्या हिशोबाने साडी आहे.
हां, नेसून दाखवतो, नेसून दाखवतो ना, नेसून दाखवतो बघा.
एखाद्याला साडी आवडली तर नेसवून दाखवतात.
ते त्या मॅडम पण लावून बघते ना, असं ड्रेप करून बघते आणि असं आपण लावून पण दाखवतो त्यांना वगैरे.
हां हां हां, ओके,
छान आहे, एकदम लाईट वेट साडी आहे, असं एकदम
चांगला वाटतं.
कुठेही नेसू शकतात, कॅज्युअल आणि फंक्शनल दोन्ही टाईपचे होईल.
दोन्ही टाईपची साडी आहे, ड्युअल कलर आहे.
कलर बघा ना, ड्युअल कलर आहे. इकडे 2,500-3 हजाराच्या डिझायनर साड्या पण आपल्याकडे रेडी आहे.
ओके,
हे सगळे डिझाईन आहे, कस्टमर सगळे डिझायनर बघतात.
त्यांची रेंज काय आहे?
हे आपल्याकडे 1500 सुरुवात आहे, त्याच्यापेक्षा खालचे पण येतात, पण आपण हे ठेवत नाही, आपण क्वालिटी मेंटेन ठेवतो, कारण आपल्याकडे सगळे 15 वर्ष दुकानाला झालं आहे, तर क्वालिटी मेंटेन ठेवतो, क्वालिटीशिवाय काम नाही.
अच्छा, नंतर वरती. ओके ओके, बरोबर. 15 वर्ष झाली दुकानाला आपल्या इथे,
दुकानाला 15 वर्ष पूर्ण म्हणजे आता 14 प्लस 14.5 वर्ष झाले आहे, सगळे गिराकचा विश्वास बसले आपल्याकडे, क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करत नाही.
14.5 वर्ष झाले. ओके ओके.
हे सगळे आपल्या 1500 ते खूप खूप खूप.
यांची पण सध्या डिमांड खूप आहे ना, मार्केटला खूप चालतात त्यातल्या.
आता दिवाळी आहे ना, दिवाळीमध्ये कसं सगळ्यांना चालतात, एखाद दोन घेतात.
फंक्शनसाठी वगैरे.
1500 ते 3000च्या 3500पर्यंतच्या रेंज आपल्याकडे खालती ठेवलं आहे. त्याच्या वरच्या रेंजवरती आहे, तिकडे आपलं प्युअर ओरिजिनल डिझायनर साड्या असतात.
आपल्याकडे जास्त कस्टमर ऑल टाईप असतात, म्हणजे सगळे फॅन्सीपासून सगळे.
ऑल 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 आपल्याकडे महाराष्ट्रीयन कस्टमरच जास्त असतात, पण आपण सगळे माल ठेवतो कारण त्याला पण काही नवीनता भेटते.
तर यांच्या हो ना, बरोबर.
प्रत्येक व्हेरायटीमध्ये फुल स्टॉक ठेवायचं तर फुल स्टॉक ठेवायचं प्रत्येक व्हेरायटीमध्ये.
हां, म्हणजे कस्टमरला चॉईस पण तेवढी आहे.
Choice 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 customer.
याच्यामधलं एक डार्कवाला दाखवा ना, हे पण छान वाटतं.
बघा हे एक डार्क बघा, हा चिंतामणी दाखवून देतो बघा. हे पण रे सुपर साडी, डार्क कलरवर हे गोल्ड वर्क उठून दिसणार आणि लाईटवरती पण उठून दिसतो, तर पण छान दिसेल आपण.
साडी भारी वाटते एकदम. अच्छा, ते दागिने पण छान वाटतात आणि बघायला छान काउंटर केलेत त्याने असे निवांत आपण बघू शकतो.
पूर्ण काउंटर आहे, सगळे डिपार्टमेंट वाईज आहे, गिरायकाला प्रॉब्लेम नाही. यस यस यस,
आणि त्यांच्याकडे स्टाफ पण तेवढा आहे, दाखवतात.
स्टाफ आहे आपल्याकडे 50 माणसाचे.
आपलं शॉप दररोज चालू असतं, संडे वगैरे?
डेली 10 वाजता 10:30 वाजता आपण ओपन करतो, 9पर्यंत चालू असतो डेली, कधी बंद नाही.
हां, कधी बंद नाही आणि सुट्टी कधी नसते, रविवार सगळं चालू.
9पर्यंत डेली चालू असतो, सुट्टी नसते. All days open, full staff असतो आपल्याकडे.
वरचं पण बघूया का जरा?
वरती पण बघूया, आतमध्ये पण 2 डिपार्टमेंट आहे, फक्त ते एक आपण बघून घ्या.
आतमध्ये तिकडे काय?
नऊवारी आहे आणि
हां चला ते पण बघूया. इकडे पण एक आहे, मगाशी बघितलं तर. इथे हा काउंटर कुठला आहे?
बघा आता हे काठपदरमध्ये सेमी पैठणी.
काठपदर. अच्छा, पैठणी म्हणजे ते अजून एक येते सेमी,
हां, एक आपण बाहेर एक पैठणी बघितलं, हे सेमी पैठणी असतात.
रेंज कमी इथे.
हां, रेंज कमी म्हणजे हे 3000 ते 6000.
ओके, वरती जरा इकडे पण काउंटर यांचं एक, वरती पण बघूया वरती कसं आहे ते. मोठं शोरूम आहे यांचं, वरती पण खूप मोठासा इकडे म्हणजे हा, इथे कोणाला पण आवडली साडी नेसून इथे साईडला बघायला मोठे मोठे आरसे लावलेले आहेत असे.
तुम्हाला इथे साडी खरेदी कर.
आणि हा इकडे काउंटर प्युअरवाला.
खुर्च्या पण आहेत बसायला बस.
बसून बघायचं आरामात, खरेदी करायची,
हा.
इकडे इकडे हां,
100 साड्या बघायच्या, नंतर एक फायनल करायची. काही घाई करत नाही आम्ही लोक.
बरोबर.
थोडं सॅटर्डे संडे आमच्याकडे रस्ट खूप असतो,
अच्छा,
हा हा.
त्या दिवशी प्रॉब्लेम येतो आम्हाला, पण मधल्या दिवशी चालून जातो.
इतर वेळेस अच्छा, तर इथल्या थोड्या दाखवूया कशा रेंजच्या, म्हणजे पॅटर्न कसे आहेत काय वगैरे.
हां, प्युअर सिल्क हे आपलं साऊथचं काउंटर आहे.
ओके.
तिकडे पण साऊथचा काउंटर आहे, पैठणीचा काउंटर आहे, सॉफ्ट सिल्कचा काउंटर आहे, डिझायनर काउंटर आहे, ब्रॉकेटचा काउंटर आहे. कांजीवरम सेल्फ असते, हे 5500 सुरुवात असते, 9000पर्यंतचे व्हेरायटी असतात याच्यात. हे 5500चे पासून 30,000पर्यंतच्या साड्या टिश्यू कांजीवरममध्ये आणि सगळे होलसेल रेटमध्ये.
कलर पण भरपूर आहेत, होलसेलमध्ये मिळेल.
आता एक Kanjeevaram big border, Kanjeevaram big border 7800पासून सुरुवात आहे.
अच्छा,
7800पासून ते आपण हे 20,000पर्यंतच्या डिझाईन बघू शकतो याच्यात. याच्यात 8000पासून ते आपल्या 15,000पर्यंतच्या डिझाईन्स असतात.
साडी साडी आहे, कलर पण डिफरंट आहे.
हे सगळे प्रीमियम एक्सक्लुझिव्ह प्युअर सिल्कच्या साड्या असतात, याच्यात काही 19-20 डुप्लिकेट पॅटर्न काही नाही.
ओके,
खालती आपल्याकडे सगळे मिक्स व्हेरायटी आणि वरती प्युअर सिल्क,
ओके.
अच्छा,
काही नाही. आता घरी लग्न असेल, बस्ता बांधायचे असेल तर कोणाला प्युअर सिल्कच्या खात्रीचा माल घ्यायचा असेल तर आपल्याकडे हे सगळे माल आहे.
इकडे येऊ शकतो. हां,
हम्म.
बेस्ट क्वालिटी काही सुहागन सारीज ठाणे बिंदास, एकदम प्युअर सिल्कच्या खात्री.
सुहागन सारीज ठाणे. आपलं लँडमार्क काय सांगायचं इथे?
लँडमार्क आपल्या इकडे बाजूला NKT college आहे, CKP hall आहे, कोर्ट नाका फेमस आहे.
अच्छा, कोर्ट नाका. हां, आम्ही आता थोडं जरा मार्केट वगैरे फिरत फिरत आलो इकडे.
फर्स्ट टाईम आलं डायरेक्ट, हां ते बरोबर आहे, पण चांगलं आहे.
हां,
पण ज्याला फर्स्ट टाईम येत असेल स्टेशनवरनं जर आले तर डायरेक्ट रिक्षा मारा.
डायरेक्ट कोर्ट नाका. हां,
एकदा आले नंतर नेक्स्ट टाईम इझी राहणार. फर्स्ट टाईम आले तर थोडं कसं रस्ता होलसेल मार्केट आहे ना.
बरोबर. हां, आता इकडे पण काउंटर आहे, तिकडचे जरा बघूया.
हे आता हे सगळं हे पैठणीचेच काउंटर आहे आपल्याकडे.
ओके
पैठणी, इरकली हे 2-3 पॅटर्न आहे.
ओके,
हे प्युअर येवला पैठणी, प्युअर येवला पैठणी
प्युअर.
येवला पैठणी.
14 मोर. हे प्युअर येवल्याची पैठणी आपल्याकडे. पैठणी खूप ठिकाणी बनतात, बेंगलोर आणि येवला.
काय प्राईस पडते त्यांची ओरिजिनलची?
पैठण हे आपल्याला 12,500च्या रेंजमध्ये पडते.
रेंजमध्ये आहेत.
येवला पैठणी हे 12,500च्या रेंजमध्ये पडेल. आणि याच्यात खूप कलर्स पण आहे आपल्याकडे.
ओके, अच्छा,
धर्मावरम पैठणी, ही धर्मावरम पैठणी आहे.
हे बघा, एकदम मस्त वाटते.
याची क्वालिटी अप असते, बुट्टी ऑल.
आणि कपडा समजतोय सगळं हातातले.
हां, हे अप अप क्वालिटी होऊन जातात. हे आता हे 22,500 रुपयाची साडी आहे, 22,500.
22,500ची साडी. वा, 101 साड्या दाखवतात ते.
आता हे बघा, ही पण एक पैठणी आहे. ही बेंगलोर पैठणी आहे, लॉटस पदर आहे.
अच्छा,
खूप व्हेरायटी आपल्याकडे. बघा ही लॉटस पैठणी. आता ही साडीची होलसेल प्राईस आहे 16,500 रुपये.
ओके,
बघा हे पण आहे. आता याच्यानंतर हे मुनिया पैठणी, हे मुनिया पैठणी बघा, पदर एकदम हेवी क्वालिटी.
मस्त मस्त साड्या त्यांनी काढल्यात दाखवायला. मुनिया पैठणी इकडे. इकडे पदर आहे.
आता आपल्या घरचं लग्न असेल, एकदम एक्सक्लुझिव्ह साडी घ्यायची असेल तर हे साडी एक नंबर साडी आहे.
हां, एक नंबर वाटेल.
आणि याच्या सगळ्यामध्ये कलर आहे, व्हेरायटी एवढं ठेवतो.
व्हरायटी भरपूर आहेत, लोक निवांत बघतात.
तर आपल्याकडे फक्त सिल्कचेच कलेक्शन आहे, वरती दुसरं काही कलेक्शन नाही.
ओके,
दुसरं काही कलेक्शन असेल तर टाईम लागणार.
हे पूर्ण फक्त silk, ओनली सिल्क आणि ओरिजिनल, आणि ओरिजिनल ना?
फक्त silk, only silk. याच्यावरती एक पण साडी डुप्लिकेट नाही. तर हे मुनिया पैठणीला लायनिंगवाली आयटम, एकदम प्रीमियम क्वालिटी, प्रीमियम क्वालिटी आहे.
ओके ओके, वा,
काही जण डुप्लिकेट पण ठेवतात, आपण पण ठेवतो, खालती खालती डुप्लिकेट ठेवतो, पण हे प्रीमियम क्वालिटी.
अच्छा. वर्षाला आवडले 9,000ची पैठणी. कलर बघा कुठला सिलेक्ट केलाय.
रखते जाओ, रखते जाओ, रख.
तुम्हाला व्हिडिओ आम्ही इन्फॉर्मेटिव्ह करून दाखवतोय. त्याची बॉर्डर आहे ती पण छान आहे. आता सेम कलरमध्ये अजून दोन बॉर्डर वेगवेगळ्या येतात. येलोवाली पण एक येते, दाखवतो तुम्हाला नंतर. जबरदस्त. खाली हे जे प्लेट्स पडतायत ना अशा छान पदर आहे असा मस्त भरलेला. बॉर्डरवरती ते साडीचा लुकच बदलून जातोय. आणि मेकअप बिकअप झालं, दागिने बिगिने जरा चढले तर काय म्हणजे <laughs> विषय ताड. तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही एक येते येलो येलो बॉर्डर अशी एक आहे.
ही एक आहे, ही एक आहे, ऑरेंज आहे, सोळा, हा हाय हाय हाय.
इकडे आहे थोडंसं शेडिंगमध्ये चेंज आहे. हे बघा किती बघा, याच्यामध्ये पण तुम्हाला व्हरायटी, बॉर्डरमध्ये पण बघा.
कोण नाही देणार एवढं कलर्स कॉम्बिनेशन.
नेसली का तशीच राहणार ना ती?
हां,
आता याच्यातून बघा शेड चेंज.
शेड चेंज. हां
हे सगळे हे मेहनत करावं लागते खूप, तेव्हा आम्हाला स्टॉक भेटतो.
हां ना,
हे लगभग आपण एप्रिलपासून तयारी केलेली,
अच्छा,
छान वाटतं खरंच मस्त.
तेव्हा आता हे स्टॉक भेटतो.
वा.
एप्रिलपासून तयारी करतो तेव्हा हा स्टॉक आज भेटतो.
इकडे बघा व्हरायटी तुम्ही बघाल ना. आता एक पॅटर्न आम्ही सिलेक्ट केला, त्यामध्ये साड्यांचे जे कलर आहेत ना तुम्ही बघून हैराण होऊन जाल. इकडे वर्षाने एक तिला सिलेक्ट केले साडी.
150 कलर आहे त्याच्यामध्ये, 150.
150 कलर आहेत आणि भरपूर साऱ्या बॉर्डर पॅटर्न कलरच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे. खूप मोठं भव्य असं शोरूम आहे सुहागन सारीज ठाण्यामध्ये आणि 15 वर्ष झाली जुना हे आहे. इकडे तुम्ही बघा कलर. सध्या नवरात्री, दिवाळी दसरा, आपले संक्रांत पुढे कार्यक्रम आपले सुरूच असतात, लग्न वगैरे. एवढे कलर आहेत हे बघा. मी साड्यांचे भरपूर सारे शोरूम फिरलो आहे, वेगवेगळे व्हिडिओज केलेत, परंतु पहिल्यांदा असं कोणीतरी साडे काढून दाखवलेत आणि त्या साड्यांचे कलर दाखवलेत. सेम पॅटर्न आहे, फक्त कलर एवढे आहेत. आणि ही साडी प्युअर प्युअर पैठणी, प्युअर सिल्क पैठणी आहे.
प्युअर सिल्कची पैठणी आहे, प्युअर सिल्कची पैठणी आहे, बेंगलोर सिल्कची प्युअर सिल्कची पैठणी.
हां, हे बघा कलर एवढे आहेत ना, व्हरायटी बघूनच आम्ही एकदम भारी वाटलं ना. तुला साडी नेसून कसं वाटतंय?
खूप भारी फील वाटते आणि साडी अशी एकदम हलकी आहे.
आणि हे जे निर्याखाली प्लेट्स पडतात ना अशा, त्या मस्त छान येत आहेत. म्हणजे काय काय साड्या अशा फुगतात ना बाहेर, अशा बाहेर येतात जास्त.
आपण म्हणतो ना, हा, आपण म्हणतो ना जे महागातल्या साडीचा जो फील असतो घातल्याच्या नंतर समजतो, तो आहे म्हणजे ह्या साडीमध्ये.
हां, कुठल्याही तुमच्या घरच्या फंक्शनमध्ये अशा प्रकारची साडी घेतल्यानंतर ते घरातली यजमानी उठून दिसणार.
हो ना.
तर हे पण आजकाल मार्केटमध्ये खूप चालले आणि चेक्समध्ये भेटत आहे.
ट्रेंडी आहे आणि सगळ्या ठिकाणी भेटत नाही. प्युअर सिल्क चेक्स कुठे भेटणार नाही. आता न्यू ट्रेंड आले आणि आम्ही मोनोपोली घेतलेली आहे.
ओके,
आता बघा, हा एक पीस उघडून दाखवतो, एकदम बेस्ट पॅटर्न बघा. एक पीस हा बघा, इरकल चेक्स 50 कलर रेडी स्टॉक ठेवतो आपण आणि रेडी आहे आता, आणि मार्केटला कुठे भेटणार नाही.
वा, अच्छा, ओके. इकडे बुट्टी, चेक्स प्लस बुट्टी.
तुमचे व्ह्युअर्स पण खुश होतील एवढे कलेक्शन बघून, कारण एवढं.
हा ना, बघून बघून खुश होणार आणि येणार पण.
आणि हे तर काही नाही, हे कलर तर आहे. हे बघा, एक स्टॉक इरकलचे आहे, पूर्ण कबाट इरकलचे आहे.
इरकलचा पूर्ण स्टॉक आहे इकडे. म्हणजे आता
आता हे चेक्सचं कलेक्शन, आता हे प्लेन इरकल पण आपल्याकडे असते.
ओके.
आता इरकलमध्ये बघा पॅटर्न बघा, हे इरकल प्लेन,
इरकल बुट्टेवर.
हे इरकल बुट्टी, ह्याच्यात 50 कलर. हे इरकल बुट्टी आहे या,
हे आता इरकल आपण बँगलोरियन बोलतो, बनारसी बोलतो, प्रत्येक तिकडचे फॅसिलिटी आहे.
हां, हे बँगलोरचे आयटम असते, बँगलोरच्या गावातली आयटम आहे, साऊथचे.
हां, इरकल तिकडेच ना, बँगलोर.
हां, इरकल तिकडे कर्नाटकच्या आसपास गावचे असतात. इरकल प्लेन, इरकल बुट्टी, इरकल चेक्स, 50 50 50 सेम.
ओके,
आपल्याला 200 पीसचा स्टॉक दाखवणार, त्याच्यातले एकच साडी चॉईस करायची बस.
कन्फ्यूज होणार मला.
हां हां,
हा, कन्फ्युज होणार.
चॉईस खूप आहेत.
होणार आहे. बघा, हे पण गडवाल सिल्क आणि सगळ्या मीडियम रेंजमध्ये, रेंज आपल्या बघा एकदम रिझनेबल रेंजमध्ये ठेवतो.
गडवाल सिल्क.
क्वांटिटी घेतो कारीगर करणं, क्वांटिटी मतलब रिझनेबल रेटमध्ये विकतो. हे गडवाल पैठणी टाईप जे म्हणतात, याला गडवाल सिल्क म्हणतात.
छान पदर बघ ना, एकदम मस्त.
Light shade.
अच्छा, ही पण भारी वाटते रे, कलर मस्त वाटतो एकदम, एक नंबर कलर आहे,
बघा, हा पण कलर कॉम्बिनेशन बघा, प्युअर गडवाल सिल्कच आहे. याच्यात पण 30 25 30 कलर रेडीज आहे.
सुपर कलर आहे यार.
एकदम बेस्ट पीस आहे बघा.
साडी काय साडी वाटते ना, भारी वाटते, डिफरंट आहे.
आणि ह्याचा ब्लाऊज कॉम्बिनेशन असा असेल ना?
हां, ब्लाऊज दादा दाखव, ब्लाऊज बघा, हा ब्लाऊज आहे.
हे बघा, लाईट आणि डार्क असा कॉम्बिनेशन आहे, मस्त वाटते साडी आणि चमकते लाईट वरती.
बॉर्डरला बघा टेम्पल डिझाईन.
नाही,
ही पण रेंज सेम आहे ना, ती 9,000च्या रेंजमध्ये आतलेच आहेत.
हा, हे आपण आहे ना 10,000च्या आतलं कलेक्शन बघतोय.
ओके
हे 10,000च्या आतलं कलेक्शन आहे, पण आपल्याकडे 25,000च्या रेंजपर्यंत, 30,000च्या रेंजपर्यंत साड्या आहेत.
ओके,
आता बघा, याच्यात अजून हा एक कलेक्शन आहे प्युअर शिफॉन. आता ही रेंज असते, ही 9,000ची रेंजची साडी आहे. 8,500च्या रेंजमध्ये ही साडी येईल प्युअर शिफॉनची.
वा,
होलसेल प्राईस 8,500 येईल, रिटेल 9,700.
छान वाटत, हलकी पण आहे.
एकदम best sari, one lady one sari, bridal collection.
Banarasi,
हां, हे प्युअर बनारसी
बनारसी शालू.
याच्यामध्ये पण पॅटर्न आहेत वेगवेगळे.
पॅटर्न आहे. आता हे ह्याच्यात काय असतं, हे बनारसी प्लेन साड्या, याच्यात डायमंड वगैरे नसतो आणि क्वालिटी एक नंबर सॉफ्ट सॉफ्ट क्वालिटी असते.
ओके,
त्याच्यात खूप डिझाईन्स आहे आपल्याकडे.
सॉफ्ट क्वालिटी.
हे बनारसी शालू, नवरी मुलगीला चालणाऱ्या साड्या, बनारसी शालू.
भरलेले आहेत पूर्ण.
इकडे बघा, पूर्ण कलेक्शन आपलं रेडीज आहे.
या साईडला पण आहे, तिकडे आहे, या साईडला आहे.
इकडे आहे, इकडे आहे, अजून आतमध्ये पण गोडाम आहे आपलं. हे बनारसी शालू.
ओके,
आता हे वन लेडी वन साड्या ब्रायडलमध्ये, One lady one sari बघा.
वन लेडी वन saree. याच्यामध्ये काय होतं, म्हणजे दुसरा पॅटर्न बनवतच नाही.
हा सेम सेम कमी भेटतात.
अच्छा,
नेक्स्ट टाईम थोडंसं डिझाईन चेंज होऊन येतो पीस.
ओके.
आता हा पीस आहे, हा बघा, हा पण एक आहे अलग पीस आहे बघा. हा पण एक खडी बॉक्स.
बॉक्स पॅकिंग येते आणि हेवीवाल्या साड्या आहेत.
हे सगळं वर्क क्वालिटीवर हे सगळं हे 7,000 8,000पासून ते आपल्या 25,000ची रेंजमध्ये हे 12-15 हजाराची रेंजच्या साड्या असतात.
25,000, 7,000पासून 25पर्यंत, 12-15 हजारच्या रेंजमध्ये आहे त्या.
हे सगळे सगळे कसं कलकत्ता वर्कच्या साड्या भारी येतात लाखा लाखाचे, त्याचे डिझाईन सेटअप केलेले असतात.
चमकते. ओके,
मशीन वर्क आहे, हँडवर्क नाही आहे. पण हे सगळे आपलं 15,000च्या रेंजमध्ये एक नंबर साड्या.
अच्छा.
आता असं लाईट कलरचे पण शालू येईल आपल्याकडे, लाईट कलरचे शालू पण येईल.
छान वाटतं ते पण.
याच्यात आम्ही खास रिसर्च करतो की बॉर्डर सगळे
ही पण साडी भारी वाटते ना.
मस्त वाटते साडी, एक नंबरच वाटते साडी.
अलग पाहिजे, वेगळं. आणि याच्यातला हा ब्लाऊज प्रीमियम क्वालिटी
कपडा प्रीमियम आहे याचा. म्हणजे हा कपडा बघ, असं लगेच समजतो हातात घेतल्यावरती.
बघूया लावून जरा.
हा कपडा आहे ना, किती मी साडी बोला आता भरपूर झाली, काय होणारच नाही साडीला, असा कपडा आहे हा.
ब्रँडेड आहेत, प्युअर ब्रँडेड कपडे, प्युअर बनारसी आहे सगळे. गंगाघाटच्या आजूबाजूच्या गावी साड्या बनतात, प्युअर बनारसच्या साड्या.
अच्छा, साडी भारी वाटते अरे,
कलर चार्ट पण अप्रतिम भेटेल आपल्याला, कलर एक नंबर भेटेल, काही प्रॉब्लेम नाही. कलर चॉईस खूप भेटेल.
एक नंबर वाटते साडी.
ब्लाऊज येतो ना तर साडीचा गेटअप वाढतो. प्रत्येक साडीला काही ना काही चेंज असतो ब्लाऊजला.
आणखीन वाटणार.
हे आपलं डिझायनर काउंटर आहे आपल्याकडे.
ओके, अच्छा,
इकडे वरती खालती आपण 4,000 4,500पर्यंतच्या डिझायनर ठेवतो. वरती 5,000 ते आपण 15-20 हजारचे डिझायनर साड्या ठेवतो. बघा ही साडी बघा, थोडेसे दाखवतोय. हे बघा, ही प्युअर नेटची गोल्डन साडी, फुल हेवी भरलेली साडी, लास्टपर्यंत हेवी भरलेली साडी डिझायनर.
मस्त मस्त आहेत, भरलेले आहेत पूर्ण.
हे प्युअर जिमीचू कापडमध्ये वर्क केलेली साडी.
इकडे कलर आहेत छान छान. ओके, मस्त मस्त कलर आहेत सगळे.
हे बघा, हे रशियन क्रेपवरती वर्क केलेली साडी आहे. रशियन क्रेपवरती वर्क केलेली पूर्ण ऑल ओव्हर साडी.
वा, चमकते एकदम.
हे बघा, हे आता नवीन आलं आहे, पोझिशन क्रेप आहे. पोझिशन क्रेप नावावरती हे सगळे डिझायनर साड्या, हे सगळे कलकत्ता.
पण हे लिमिटेड असतं त्या, हे कॅटलॉग बेस.
हां, नाही आपल्याकडे क्वांटिटी भेटेल, पण हे ज्याला घ्यायचे आहे हे बनारसी जॉर्जेटवरती वर्क, हँडवर्क केलेली साडी, बरोबर.
अच्छा, हां, ओके,
हे भरपूर
म्हणजे त्यांच्या शॉपमध्ये अशा प्रकारच्या पण साड्या मिळतात ते दाखवतात.
बऱ्याच त्याच्यामध्ये आहेत.
आहे. तर आता 5-7च नमुने दाखवले. इकडे आल्यावर ते गिऱ्हाईक खुश एकदम, काय घेऊ काय नको
म्हणजे आता व्हिडिओत आपण जे दाखवलं आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने अजून वेगवेगळ्या व्हरायटी आहेत.
आहे. आणि येत राहतो स्टॉक, स्टॉक येत राहतो, येत राहतो.
ओके, आणि बदलत असतात. ओके,
आज 100 गेले, 100 नवीन येत राहतात.
आपला जो व्हिडिओ बघणारी मंडळी आहेत, आता प्रत्येकाची चॉईस असते, प्रत्येकाचा बजेट असतो, त्या हिशोबाने घेतो. आणि जरी आपला व्हिडिओ तर फ्री आहे ना बघायला, तुम्ही याल की नाही तर नंतरची गोष्ट आहे, पण व्हिडिओ तर आपला फ्री आहे. कशी व्हेरायटी आहे, कितीला पडतोय, काय रेंजला मिळतात, याच्यामध्ये ओरिजिनल आणि जे दुसऱ्या त्यामध्ये कॉपी केलेल्या डुप्लिकेट साड्या असतात त्यांची प्राइसिंग काय, हे त्यांनी सगळं सांगितलं आहे. सो हे खूप छान वाटलं मला इथे. आणि ठाण्यामध्ये साड्यांचे खूप साऱ्या शोरूम आहेत, तिकडे पण छान छान ठिकाणी मिळतात. परंतु आम्ही आज आलो इथे तर ह्या साड्यांबद्दल इथे ऐकलेलं इकडे, तर म्हटलं जाऊया. आणि छान आहेत ते सगळे, समजावून पण सांगतात, त्यांचे स्टाफ छान आहे आणि 15 वर्षापासून ते या गोष्टीत आहेत, नवनवीन एक्सपेरिमेंट करत असतात. छान वाटलं ओव्हरऑल. आणि तुम्हाला शुभेच्छा.
नाही नाही, तर तुम्ही तुमच्या सबस्क्रायबरला सांगणार की नक्की या दुकानात, घ्यायचे नाही घ्यायचे ते नंतरचं थिंग आहे, बघा.
हां, आणि आलात तर तुम्ही आपलं नाव सांगा इकडे, म्हणजे जेणेकरून त्यांना पण समजेल की आपलं.
हां, नाही तुमचं नाव सांगितलं त्याला आम्ही काही खुश पण करणार, थोडंफार प्रेमाने जे पण डिस्काउंट होत असेल करून देणार, नक्की करून देणार.
नक्की नक्कीच नक्कीच, कारण की या तुम्ही.
बाकी आमच्या डिस्काउंट नसतो, फिक्स रेट असतो, पण आपलं तुमच्या प्रेमाने कोण आलं आपण ते थोडंफार त्यांच्या रिस्पेक्ट करून करून देणार, काय problem नाही.
हां, thank you thank you thank you. कस्टमरची गर्दी वाढली आता परत, गिऱ्हाईक चालूच असतात इकडे कंटिन्यू. या ठिकाणी पण कस्टमर आहेत. साडी चांगली, सेवा चांगली मिळाली ना की लोक येतात. चला, फायनली शॉपिंग झाली. वर्षाला आवडलेली साडी घेतली तिने आणि दिसेल कुठल्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये तिला दिसेल नसलेली.
हां. दिसेल दिसेल.
आणि आम्ही असं कुठे गेलो की तिकडची एखादी साडी घ्यायची हे आहे. आणि आता दिवाळीची शॉपिंग झाली तुझी, दिवाळीची की दसऱ्याची?
झाली झाली. दिवाळीची, दसऱ्याची म्हणा, नवरात्रीची म्हणा, आता तर साड्या आहेतच, पण कदाचित एखादी आवडली तर घेते.
<laughs> चालूच असतं, चालू असतं. ओके, चला आता मी इथून निघतोय.
हां.
बघूया थोडा मार्केट अजून काय आहे तिकडे फिरून दुपारचं जेवण नंतर निघणार लगेच आम्ही. चला, thank you thank you thank you.